बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. त्याच्या आधी आपण बघा काल ज्या पद्धतीने प्रेडिक्शन केलं होतं त्याच पद्धतीने nifty आणि बँक nifty प्रॉपर असं वर्किंग केलं. बँक nifty जर तुम्ही बघितलं तर बँक nifty ज्या लेवलपासून पुटला कन्वर्ट होणार सांगितलं त्या लेवलपासून पुटला कन्वर्ट झालं. एक्झॅक्टली ह्या झोनपासून आपण पुटला कंडिशन होता आणि तिथून मार्केटला पुट साईडलाच कन्वर्ट झालं. ह्या दरम्यान कॉल साईडला जाऊन तिथूनच मार्केटनं कॉल साईडला गिव्हअप घेतलेला आहे. ओके, जसं काल घेतलं तसं आज बघूया आपण, म्हणजे उद्या आपण बघूया उद्या कशा पद्धतीने वर्किंग करू शकते आणि उद्या मार्केट कसं राहू शकते. तर एक्झॅक्टली बघा, जर मार्केट समजा ह्या झोनपासून सपोर्ट जर घेतला असेल तर उद्याही ह्या लेवलला जर क्रॉस केलं तर मार्केटमध्ये जरासं बायस येण्याचे चान्सेस आहेत. ती लेवल मी I think जरासं ड्रॉ केलं ना एक असेल. ओके, जसं इथं बायिंग आलेलं दिसतं, जसं इथं बायिंग आलेलं दिसतं, तर एक्झॅक्टली ह्या झोनच्या पण वरती आपल्याला परत एकदा बायिंग दिसणार. एक्झॅक्ट टाइम फ्रेम जर तुम्ही ती यूज करणार म्हणला तर पंधरा मिनिट टाइम फ्रेम तुम्हाला इथं यूज करावं लागणार आहे. त्याच्या हिशोबाने जर तुम्ही बघितला तर उद्या परत एकदा कॉल साईडला जर असं दिसून येऊ शकतंय. आता एक्झॅक्टली तुम्हाला असं वाटत असेल की मार्केट तर पडायला आणि सर कसं कॉल साईडला सांगत आहे, तर एक्झॅक्टली हे जे सेंटिमेंट आहे किंवा जे आपण बघतोय त्याच्या हिशोबाने एवढं ग्लोबल मार्केट जरी इफेक्ट असला तर एक ठराविक लेवल सर्टन आहे की जिथून मार्केट रिव्हर्स फिरायला पाहिजे आणि हे सर्टन लेवल बास आहे माझ्या हिशोबाने इथून परत रिव्हर्स फिरायला पाहिजे मार्केट, कारण पन्नास हजारला त्याने ब्रेक केलंय आणि पन्नास हजार म्हणजे not a easy level, म्हणजे एवढं पण असं इझी नाही की ह्या लेवलला मार्केट सस्टेन करू शकेल. तुम्ही जर एक्झॅक्टली जर फोर्टी फाय मिनिट जर टाइम फ्रेम जर नुसार जर वर्किंग बघितला तर एक्झॅक्टली मार्केटने तो क्लोजिंग दिला का दाखवला आणि परत मार्केटनं आहेच फुल बॅक दिलं, म्हणजे बायर्स परत आले आणि बायर्सला असं म्हणायचं आहे की मार्केटला पन्नास हजारच्या लेवलला खाली आणायचं नाही असं म्हणलं तर काय हरकत नाही. तर बाईंगचं जी कन्सेप्ट आहे किंवा बायरचे आहेत ते एक्झॅक्टली त्यांचं प्लॅनिंग असं आहे की मार्केटला पंचावन्न हजार आणि साठ हजार क्रॉस करायची लेवल, म्हणजे ह्या वर्षी क्रॉस करायचं प्लॅनिंग बऱ्याच जणांचं जोर आहे. तर एक्झॅक्टली बरेच म्हणतात की डाऊन येईल आणि बरेच म्हणतात की एवढं इथं जायला पाहिजे, पण जे बरेच म्हणतात की इथं जायला पाहिजे ते बऱ्याच जणांना माहीत नसणार, क्योंकि तुम्ही जर नीट विचार केला तर मार्केटमध्ये अनालिसिस जे करतात ते जेवढं हॅडन ठेवतात तेवढं अनालिसिस हॅडन ठेवतात, कारण ते त्यांच्याकडे जास्त फोकस करतात ना की दुसऱ्याकडे. बरेच असे ट्रेडर्स आहेत की त्यांना फक्त स्वतःशी निगडीत म्हणजे स्वतःच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. एक्झाम्पल मी, तर एक्झॅक्टली आमच्या ज्या स्ट्रॅटेजी आहेत किंवा आपल्या ज्या कन्सेप्ट आहेत ते प्राइस ॲक्शननुसार आहे. आणि या असं कुठल्याही सिस्टीममध्ये मी कधी कुणाला सांगितलं नाही की मार्केट क्रॅश होईल किंवा अप जाईल. आता हे क्रॅश जरी झालं समजा इथं कोणतरी पुटला बसला ठीक आहे इथे प्रॉफिट, इथं कोण पुटला बसला तर इथं थोडं प्रॉफिट, पण समजा बाय the ball इथंच कोणतरी पुटला बसला तर त्याचं काय हाल झाला असं विचार करा. किंवा ज्याने ज्याने सकाळपासून चांगलं प्रॉफिट काढलं तर ते मार्केटनं गमावून ठेवलं. ज्या व्यक्तीनं ओव्हर ट्रेडिंग केलं त्यांचं पूर्ण गेल्यासारखंच आहे. ओके, तर एक्झॅक्टली आपण काय डिसिजन करतो बघा लक्षात घ्या. तर एक्झॅक्टली मार्केटला जर खाली यायचं असेल तर मार्केटनं ह्या लेवलला क्रॉस करणं आता इम्पॉर्टंट आहे आणि ह्या लेवलला क्रॉस केला तर मग आहे तसं पुटला परत दिसू शकतोय. पण एक्झॅक्टली बाहेरचं सेंटिमेंट बघता तर मार्केटला खाली तर यायला नको, मार्केट जे पण जायला पाहिजे अपसाईडला जायला पाहिजे. ओके, कसं राहू शकतं आणि त्यामध्ये कसं लेवल मार्केट होऊ शकतं. तर एक्झॅक्टली niftyमध्ये जर तुम्ही लेवल्स बघितला तर लेवलच्या नुसार मार्केटला सपोर्ट झोनला सपोर्ट घेतलेला आहे आणि त्या सपोर्ट झोननुसार मार्केट टार्गेट आहे चोवीस हजार एकशे पासष्ट. हे एकदा टार्गेट डन झालं की इथून परत मार्केट फुल बॅक येऊ शकते, याच्या खाली येऊ शकते. आणि जर बँक nifty जर सस्टेन झालं तर आहे तसं कॉल साईडला आपण कन्वर्ट करू शकता. त्याच्यानंतर आता उद्या आहे finnifty expire. आणि finnifty expire कुठल्या साईडला बेस्ट राहू शकते हे आपण डिस्कशन करणार आहे. तर finniftyमध्ये जर एक्झॅक्टली बघा, ही जर लेवल म्हणजे ॲज अ ट्रेड लाईन जर ब्रेक केली तर त्याच्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये ॲज अ सेलिंगचं म्हणजे सेलर्स ॲक्टिव्हिटी झालेलं दिसते. पण एक्झॅक्टली ह्या लेवलच्या वरती परत बायर्स येणार आणि ह्या लेवल नंतर जर समजा ही लेवल वरती क्रॉसच केले तर मार्केटनं आउटसाईडला मुवमेंट पण परत दिसून येऊ शकतं. ओके, क्लिअर आहे? एक्झॅक्टली अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला subscribe करा. Thank you.